थांबा तसं.
लांब करा ना हात हात हात.
मोबाईल. हा, चला सर. आणि दोन्ही हात जवळ घ्या, दोन्ही हात जवळ घ्या.
थोडा हात खाली घ्या. नाही, वर घ्या.
नाव सांगा, काय सांगा, आपण मतदान करून आलेला आहात?
मी प्रणिती गोटेकर, मी महानगरपालिकेत कामाला आहे आणि मी मतदान केले. माझं राष्ट्रीय कर्तव्य मी पूर्ण केलेले आहे, त्याचा मला अभिमान आहे आणि हे मी वोट केलेलं आहे या ठिकाणी. Thank you.
बसा मॅडम, बसा बसा, हात हात पूर्ण असा.
हा.
आणि जवळ करा. हा, बस.
थोडा हात खाली घ्या बेटा. हा.
साहेब साहेब.
सर समोर. हा. ए बेटा इथे बघ, ए बेटा इथे बघ, केळकर साहेब.
चल बाजूला.
हे बघ, हे बघ काय आहे.
पदवीधर मतदारसंघातलं मतदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पदवीधर मतदार, शिक्षक मतदार हे मोठ्या संख्येने नेहमीच मतदान करतात आणि कोकणाने कायमच साथ दिलेली आहे आम्हाला, भाजपला, महायुतीला, आणि पदवीधर मतदारसंघामध्ये देखील 100% ते साथ देतील असा मला विश्वास वाटतो. मतदानाला बाहेर या. खरं म्हणजे एकही मत बाद व्हायला नको, परंतु मतं बाद होण्याचं प्रमाण सर्वच ठिकाणी या सगळ्या मतदारसंघामध्ये असतं. त्याच्यामुळे माझी मतदारांना देखील विनंती आहे की जे मतदानाचे नियम आहेत तिथलाच पेन घेऊन आपण मतदान करावं, त्याच्यावर कुठेही काही लिहू नये आणि योग्य पद्धतीने फोल्ड करून ते मतदान करावं. तर हजारो मतदार बाद झालेलं होतं आणि त्यामुळे मतदानालाही यावं, पाऊस पाणी असलं तरी यावं. हा लोकशाहीचा शेवटी उत्सव आहे आणि भरभरून मतदान करावं असं मी आवाहन देखील या निमित्तानं करतो.
किती विश्वास वाटतो आपला उमेदवार लवकर या संदर्भात?
आमचा उमेदवार जो आहे तो गेली कारण जो आहे ते अत्यंत सक्रियपणे, सुविज्ञपणे आणि काम करणारा आहे, कोकणातल्या मतदारांना माहिती आहे. मला असं वाटतं की पहिल्या फेरीमध्येच निरंजन डावखरे निश्चितपणे निवडून येतील.
सर, लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधान परिषदेच्या निवडणुकी, आता लोकसभेला ज्याप्रमाणे महायुतीला अपयश Maharashtra मध्ये पाहायला मिळालं होतं, विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र असू शकतं?
खरं म्हणजे कोकणामध्ये तर यशच यश मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे ही जी कोकणातली कोकण मतदारसंघातली निवडणूक आहे या ठिकाणी मतदार जो आहे तो त्याचा आशीर्वाद, त्याचं सहकार्य जो आहे ते भरभरून मतं देऊन आम्हालाच देतील आणि निरंजन डावखरे निश्चितपणे विजयी होतील.